तुमच्या घरामध्ये सुद्धा जर लहान मुले मोबाईल वापरत असतील तर सावधान. मोबाईलचा वापर किती धक्कादायक ठरू शकतो ही दाखविणारी माहिती समोर आली आहे. त्रिशूर या ठिकाणी मोबाईल वापरताना त्याचा स्फोट झाला आहे. या दुर्घटनेमध्ये आठ वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. केरळमध्ये त्रिशूर जिल्ह्यातील थिरुविल्लला ही घटना घडली. जखमी अवस्थेत तिला हॉस्पिटलला नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले आहे. पोलिसांनी मोबाईल फोन तपासणीसाठी पाठवला तर तो तीन वर्षापूर्वीचा सेकंड हँड मोबाईल होता. आदित्यश्री असे मुलीचे नाव आहे. इयत्ता तिसरीमध्ये शिकत होती. आईवडिलांसाठी एकुलती एक मुलगी होती. जेव्हा स्फोट झाला त्याआधी मोबाईलमध्ये ती गेम खेळत होती. सोमवारी रात्री दहा वाजता ही दुर्दैवी घटना घडली. त्यावेळी मुलगी आणि आजी या दोघीच घरामध्ये होत्या. आजीने सांगितले की मोबाईलचा फटाका फुटल्यासारखा आवाज आला. तिनं जाऊन पाहिलं तर मुलगी अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली होती. तर पालकांनो, कृपया सावधान व्हा. मुलांना मोबाईल देऊ नका आणि पहिली गोष्ट म्हणजे मुलांच्या समोर मोबाईल जास्त वापरू नका, कारण जेव्हा आपण मोबाईल वापरतो त्यावेळेस मुले मागणारच ना. असं करू नका की तुम्ही त्यांच्यासमोर मोबाईल वापरताय आणि त्यांना ओरडताय की मोबाईल घेऊ नका, तर हे चुकीचं आहे. आपण सगळ्यांनीच एक प्रण करूयात की जास्तीत जास्त मुले ही मोबाईल वापरणार नाहीत, त्यांच्यासाठी आपण वेळ काढूयात. हे सगळ्यात खूप छान होईल.